दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. जरीपटका पोलीस ठाणे हद्दीतील इंद्र कॉलनी येथे राहणारे फिर्यादी घनश्याम आयलदास वासवानी त्यांची गांधीबाग स्थित दुकान बंद करून काळ्या रंगाच्या बॅगमध्ये दुकानातील कलेक्शनचे 1,50,000 रुपये नगदी आणि दुकानातील काही बिल घेऊन फिर्यादी रात्री आपल्या दुचाकीने आपल्या घरी परत जात असता फिर्यादीच्या दुचाकीसमोर अचानक एका काळ्या रंगाचा जॅकेट घातलेला एक इसम समोर आल्याने फिर्यादीने गाडी थांबवली असता त्या इसमाने फिर्यादीला त्यांच्याजवळील बॅग मागितली असून फिर्यादीने बॅग देण्यास नकार दिले असता इसमाने त्यांना हातबुक्कीने मारहाण करण्यास सुरुवात केली. काही अंतरावर उभे त्या इसमांचे 3 साथीदार फिर्यादीजवळ येऊन एका इसमाने चाकूने वार करून फिर्यादीस गंभीर जखमी करून फिर्यादीजवळील बॅग हिसकावून पळ काढत असता फिर्यादी हे जोरजोराने आरडाओरड करण्यास सुरुवात केल्याने तेथे लोक जमा झाल्याने आरोपींनी चाकू दाखवून लोकांना भीती दाखवून तिथून पळ काढला. या प्रकरणी फिर्यादीने जरीपटका पोलीस ठाणे येथे दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करून गुन्ह्याचे तपास दरम्यान तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी घटनास्थळावर परिसरातील CCTV कॅमेरावरून गुन्ह्यात वापरण्यात आलेल्या दुचाकीची माहिती काढून तसेच गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून आरोपी विक्की नरेंद्र धुवारे, सुजल आनंद पाटील यांना ताब्यात घेऊन न्यायालयात हजर करून 3 दिवसीय पोलीस कोठडी रिमांड घेण्यात आली असून एक विधी संघर्षग्रस्त बालकास ताब्यात घेऊन बालगृहात पाठवण्यात आले आहे. पाहिजे आरोपी रिषभ अग्रवाल व यश गोंडाने यांना उज्जैन मध्य प्रदेश येथून नागपूर येथे आणून पोलीस या प्रकरणी पुढील कार्यवाही करीत आहे.